manoj jarange हे जेवायला बसले, त्याचवेळी तिथे आमदार बच्चू कडू आले. बच्चू कडू आल्यानंतर त्यांच्यासाठीही जेवणाचं ताट आणलं गेलं. जरांगे आणि बच्चू कडूंनी अशा प्रकारे एकत्र जेवण केलं. बच्चू कडू हे आंदोलक म्हणून जरांगेंच्या पदयात्रेत सहभागी होणारे एकमेव आमदार ठरले आहेत. बच्चू कडू हे आतापर्यंत सरकार आणि जरांगे यांच्यातील दुवा म्हणून समन्वय साधण्याचं काम करत होते. सरकारकडून गेल्या काही दिवसांपासून बच्चू कडू हे जरांगेंच्या संपर्कात होते आणि त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्नही करत होते. जरांगे मुंबईला निघण्याआधी बच्चू कडू यांच्यासोबतच त्यांची एक बैठक झाली होती. त्या बैठकीवरूनही बरीच चर्चा झाली होती. सरकारचं एक पत्र घेऊन त्यांनी जरांगेंची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला नाही. आणि त्यानंतर manoj jarange हे ठरल्याप्रमाणे मुंबईच्या दिशेने निघाले. त्यानंतर आता बच्चू कडू यांनीही सरकार म्हणून आपली भूमिका संपली असं म्हणत या पदयात्रेत आंदोलक म्हणून सहभागी ते झाले. बीडमध्ये ते जरांगेंसोबत होते. त्यानंतर कोर्टाच्या तारखेमुळे ते पदयात्रेतून निघून गेले. त्यानंतर आता पुन्हा ते यात्रेत सहभागी होणार आहेत. अशा प्रकारे जरांगेंसोबत यात्रेत दिसणारे बच्चू कडू सध्या तरी एकमेव आमदार आहेत. विशेष म्हणजे मनधरणी करणारे बच्चू कडूच जरांगेंसोबत यात्रेत सहभागी झालेले असल्याने या गोष्टीची देखील चर्चा होते. अंतरवाली सराटीतून manoj jarange हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. हजारो लोक त्यांच्या पदयात्रेत सहभागी होत आहेत. मुंबईत पोहोचेपर्यंत हीच संख्या लाखात असेल असाही अंदाज बांधला जातोय. ठिकठिकाणी नियोजन देखील केले जाते. त्यामुळे आता ही संख्या पाहता आणि हा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता सरकारच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. आता सरकार जरांगेंना मुंबईत येण्याआधीच काही ठोस निर्णय घेतं की जरांगेंना अडवतं की जरांगेंचं वादळ मुंबईत धडकतं, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं याकडे लक्ष लागलेलं आहे. बच्चू कडू यांची जरांगेंना असलेली साथ याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.